जगातील सर्व पुस्तकापेक्षा एकच पुस्तक खरं आहे, पवित्र शास्त्र. इतर सर्व पुस्तकापेक्षा पवित्र शास्त्र वेगळं पुस्तक आहे. पवित्र शास्त्राविषयी लिहिलेल्या सर्व पुस्तकापेक्षा पवित्र शास्त्र फारच वेगळं पुस्तक आहे. पवित्र शास्त्र हे पवित्र उपयोगाकरिता देवाकडून वेगळं केलेलं शास्त्र आहे. देवाच्या पवित्र आत्म्याने पवित्र शास्त्र लिहिण्यासाठी देवाच्या माणसांचा उपयोग केला आहे. ज्या ज्या लेखकांनी पवित्र शास्त्र लिहिलं त्या प्रत्येक लेखकावर पवित्र आत्म्याचा अद्भुत प्रभाव होता. म्हणूनच आपणाला खात्री आहे की पवित्र शास्त्र हे अचूक आणि विश्वासयोग्य आहे. पवित्र शास्त्रमधील प्रत्येक विधान सत्य आहे, कारण लिहिणाऱ्याला देवाकडून प्राप्त झालेलं सत्य आहे. पवित्र शास्त्र हे देवाकडून पापी मनुष्याला कळविलेले प्रकटीकरण आहे. परमेश्वर, मनुष्य, जीवन, मरण, इतिहास, विज्ञान आणि इतर प्रत्येक विषयाबद्दल पवित्र शास्त्र जे काही सांगते ते सर्व सत्य आहे. काय योग्य आहे, काय योग्य नाही, योग्य कसे बनावे, योग्य कसे राहावे हे पवित्र शास्त्र आम्हाला शिकवते. जो व्यक्ती पवित्र शास्त्राचा अभ्यास करणार, आपल्या जीवनाला लागू करणार, तो व्यक्ती पवित्रतेत वाढणार आणि जगातील सर्व धोक्यापासून दूर राहणार. पवित्र शास्त्रच दाखवते की देवाच्या दृष्टीने आम्ही किती घाणेरडे आहोत. पवित्र शास्त्र स्पष्ट करते की हरवलेला पापी स्वतःचे तारण करू शकत नाही. पवित्र शास्त्र हरवलेल्या पापी जणांना तारणाबद्दलची देवाची योजना प्रकट करते. प्रभू येशू आमच्या पापाकरता मरण पावला. जो कोणी त्याच्यावर विश्वास ठेवतो त्याचेच तारण आहे. आमच्या तारणाची खात्री पवित्र शास्त्र आम्हाला देते. हा प्रियानो, आमच्या तारणाची खात्री पवित्र शास्त्रच आम्हाला देते. फक्त पवित्र शास्त्रच आम्हाला देते.